लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या विषयी बघा एक अपडेट पुढे येत आहे. जवळपास 24 लाख लाभार्थ्यांची KYC चुकल्याची अपडेट जी आहे आपल्याला वृत्तपत्रामध्ये दिसत आहे. आणि आता ज्या ज्या लाडक्या बहिणींची KYC चुकली होती तर त्यांच्यासाठी चांगली अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज ही होती की KYC ज्यांची चुकली आहे त्यांना दुरुस्ती करण्याची संधी स्वतः अंगणवाडी सेविकेच्या द्वारे मिळणार, अशा प्रकारची अपडेट काल राज्याच्या महिला बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी पण दिली आणि ती अपडेट आपल्या चॅनलवर पण दाखवण्यात आली होती. पण 24 लाख लाभार्थ्यांची KYC चुकली होती बघा पर्याय निवडताना, तर किती मोठा नंबर होता. आता ही जर का बाब आपण पाहिलं तर सर्वाधिक म्हणजे विश्वसनीय वृत्तपत्र the Indian एक्सप्रेसला पण ही अपडेट आलेली आहे. बघा इथे दिसत असेल तुम्हाला, हे बघा दिलेलं आहे बघा eKYC जे आहे तर त्यांनी बघा लाडक्या बहिणी योजनेचे जे काही पेमेंट्स आहेत ते जवळपास 24 लाख जे बेनिफिशरीज आहेत म्हणजे या योजनेच्या पात्र लाभार्थी, तर त्यांची KYCमध्ये चूक झाल्यामुळे त्यांचा लाभ थांबला होता. अशा प्रकारची गोष्ट या अपडेटमधून आपल्याला स्पष्ट दिसते आहे. परंतु याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट इथे समजून घेण्यासारखी आहे, ज्या ज्या लाडक्या बहिणींची eKYCमध्ये चूक झाली होती त्यांच्यासाठी गुड न्यूज कालच आली होती आपल्या चॅनलवर, आपण सर्वात अगोदर दिली पण होती आणि तो मुद्दा लावून पण ठेवला होता. पण त्याहीपेक्षा काल कमेंट बॉक्समध्ये प्रचंड कमेंट्स अशा आल्या की सर आम्ही अजून KYC केलीच नाही, आम्हाला OTP आलाच नाही, आम्ही परित्यक्ता आहोत, आमचे पती किंवा वडील बेपत्ता आहेत, त्यामुळे आमची KYC अजून राहिली आहे. त्यामुळे प्रचंड लाडक्या बहिणीने विनंती केलेली आहे की KYCचे पोर्टल जे आहे तर ते सुरू करा, KYCचे पोर्टल सुरू करा. कारण की KYCचे पोर्टल आता सध्या कालच्या अपडेटमध्ये असं त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं राज्याच्या महिला बालविकास मंत्री की दावोसहून ज्यावेळेस मुख्यमंत्री साहेब येतील महाराष्ट्रामध्ये तर त्यावेळेस कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला जाईल आणि KYC portal सुरू करण्यात येईल. परंतु त्यानंतर मध्येच जे आहे एक अपडेट आली आणि काल ती अपडेट पण तुम्हाला दिली होती आणि त्या अपडेटमध्ये त्यांनी सांगितलं की ज्यांची KYCमध्ये चूक झाली आहे, ज्यांची KYCमध्ये चूक झाली आहे अशा लाडक्या बहिणी अंगणवाडी सेविका ज्या असतात तर त्यांच्याद्वारे आम्ही त्यांची KYCमध्ये जी दुरुस्ती करणे अवश्य आहे तर ती आम्ही त्यांच्याद्वारे करून घेणार. तर त्यामुळे ज्यांची KYC चुकली त्यांचा प्रश्न सुटला, पण ज्यांची KYC झाली नाही त्यांच्यासाठी पोर्टल चालू करणे अत्यंत गरजेचे आहे. आता तुम्ही विचार करा 24 लाख लाभार्थी, आता ही सरकारकडून त्या आकड्याची पुष्टी झालेली नाही की 24 लाख लाडक्या बहिणीची KYC चुकली होती का, आणि KYC ही खरं तर लाडक्या बहिणीकडून चुकलेली आहे, सरकारकडून नाही. तर त्या लाडक्या बहिणीची जी KYC आहे जर 24 लाख लाभार्थ्यांची KYC चुकत असेल, कशामुळे चुकली की सरकारी नोकर आमच्या घरी आहे म्हणजे गव्हर्नमेंट एम्प्लॉई. पण जर आपण पाहिलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरकारी नोकरांची संख्या जर पाहिली 7 ते 8 लाखपर्यंत आहे आणि त्याच्यामध्ये पण निम्म सरकारीचे लोक धरून पण म्हणजे किती संख्या येते आहे तर 7 ते 8.
7 ते 8 लाख आणि 24 लाख लाभार्थ्यांची चुकती आहे. म्हणजे बघा, खरं तर जर चूक कितीची व्हायला पाहिजे तर 7 ते 8 समजा, उदाहरणासाठी सांगावलं मी तुम्हाला, पण झाली कितीची तर 24 लाख. खरं तर चूक व्हायलाच नव्हती पाहिजे ह्या मताचा मी आहे, पण काही लाडक्या बहिणींना ते जमलं नाही आणि आपण तो मुद्दा लावला पण. पण आता इथे सर्वात महत्त्वाची एक बाब अशी आहे की ज्या ज्या लाडक्या बहिणींची KYC राहिली आहे तर अशा लाडक्या बहिणींसाठी खास करून पोर्टल एकदा सुरू करावे आणि जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री येतील तेव्हा कॅबिनेटमध्ये ज्यावेळेस बैठक होईल तर त्यावेळेस त्या बैठकीमध्ये पोर्टल चालू करण्याच्या संदर्भात निर्णय घेण्यात यावा, म्हणजे KYCचे पोर्टल सुरू करावे अशा प्रकारची राज्याच्या महिला बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांना विनंती आहे. KYC नाही केली त्यांनी अंगणवाडी सेविकेच्या मार्फत त्यांना KYC करायची आहे, अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. त्यांच्यासाठी ती गुड न्यूज ठरली आहे. परंतु ज्या लाडक्या बहिणी एकल आहेत किंवा ज्यांचे पती किंवा वडील बेपत्ता आहेत अशा लाडक्या बहिणींना पण KYC करण्याची व्यवस्था करावी, मग ती अंगणवाडी सेविकेच्याद्वारे असो किंवा पोर्टलच्याद्वारे. आणि पोर्टल पण शक्यतो चालू करावे, कारण 24 लाख लाडक्या बहिणी जर समजा उदाहरणासाठी त्यांचा लाभ बंद झाला असेल तर एवढ्या मोठ्या स्तरावर ज्या लाडक्या बहिणी आहेत तर त्या अंगणवाडी सेविकेकडनं खरंच त्यांची KYCमध्ये तेवढं दुरुस्ती केल्या जाऊ शकते का? तर ऑब्व्हियसली केलं जाईल, पण त्याला वेळ लागेल. त्यापेक्षा पोर्टल जर चालू केले तर फायदा होऊ शकतो असं मी म्हणेल आणि लवकरात लवकर त्या लाडक्या बहिणींना KYC पण करता येईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. बघा, ज्या ज्या लाडक्या बहिणींची KYCमध्ये दुरुस्ती राहिली बाकी अशा लाडक्या बहिणींना जेव्हा अंगणवाडी सेविकेच्याद्वारे KYCमध्ये दुरुस्ती करण्याची प्रक्रिया सुरू होईल तेव्हा आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर तुम्हाला अपडेट देण्यात येईल आणि KYC portal पण चालू करावे अशी राज्याच्या महिला बालविकास मंत्री आणि सरकारला विनंती आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नेहमीप्रमाणे विचारू शकता. धन्यवाद.